जय हिंद, जय महाराष्ट्र. आज सर्व पित्र अमावस्या आहे आणि सर्व पित्र अमावस्येच्या दिवशी आपले जे नातेवाईक आहेत ते देवाघरी गेलेले आहेत, त्यांना आजच्या दिवशी सुट्टी मिळते आणि ते आपल्या सर्व प्रियजनांना भेटण्यासाठी या धरतीभूमीवरती येतात. आणि त्याच दिवशी त्यांच्या स्वागतासाठी आपण सर्वजण आवडती पदार्थ, त्यांना जे जे आवडतं त्या त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनासारखे बनवून आपण त्यांची वाडी या ठिकाणी ठेवतो आणि वाडी त्यांना देऊन त्यांचं मन तृप्त करतो, त्यांना असं भासवून देतो आपण, म्हणजे त्यांना जाणवून देतो की आजपर्यंत आम्ही तुमची आठवण काढतो आहे आणि नेहमी काढत राहणार जोपर्यंत श्वासात श्वास असेल तोपर्यंत. आणि त्यांच्या त्या स्वागतासाठी आणि त्यांच्या आठवणीसाठी आपण आज वाडी ठेवतो, कारण आजच्या दिवशी सर्व पित्र अमावस्या बनवली जाते. कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे घटस्थापना असते, देवीचं आगमन असतं, नवरात्रीचं दिवस सुरू होतील आणि मग लोक गरबा खेळण्याच्या धुंदीत सगळं विसरून जातील. म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल वर्षातनं असे काही दिवस नेमलेले आहेत देवाने की त्या दिवशी सर्व पित्र अमावस्या आणि एक महिन्याचा कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये आपण आपण आपल्या आपल्या प्रियजनांना आठवण करतो आणि त्यांची आठवण आपल्यामध्ये राहते. म्हणून खरं सांगतो, हिंदू धर्मामध्ये खूप शक्ती आहे आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपल्याला जाणवून देते हिंदू धर्म की आपण काय विसरत चाललो आहे आणि काय आपल्याला आठवण ठेवायचं आहे. त्यामुळे खरंच सांगतो, हिंदू असल्याचा गर्व आहे आणि त्याहून जास्त मराठी असल्याचा अभिमान आहे. तर आपण सर्वांनी सगळ्यांना, सगळ्यांच्या नातेवाईकांना व सगळ्या पित्रांना त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. जिथे आहे तिथे सुखी राहा आणि तुमची आठवण आम्ही नेहमी काढत राहू, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.